नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्या इथे नवी मुंबईमध्ये छान असा पाऊस सुरू झालेला आहे. खूप कडक उन्हाळा होता, आता थंडगार असं वातावरण निर्माण झालंय आणि मुलांचीही मज्जा चालली आहे. बघा, आदिर्या आणि तिचा मित्र आरुष दोघं जण पावसात भिजतायत आणि मज्जा करतायत. किती त्यांनाही किती अशी मज्जा वाटते आणि खुश आहेत ते. आज मनसोक्त त्यांना पावसात भिजायला मिळतंय, एन्जॉय करतायत पाऊस. आरुष, आदिर्या, कसं वाटतंय? मजा.
मजा.
मजा आहे. थंड थंड.
ए बोला, मला आईनी परमिशन दिली जायला.
तुम्हाला पावसात अरे अरे वा. हा, भिजा, मजा करा.
बोला.
आणि मी छत्री घेऊन, मी आदिऱ्याची छत्री घेऊन आहे. ही बघ, आदिऱ्याची छत्री. हे बघ. मुलांची मज्जा चालू आहे, मस्त एन्जॉय करतायत. बाय.
बाय, लाईक करा.
Thank you. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.